जामखेड तालुक्यातील सनराईज शैक्षणिक संकुल पाडळी फाटा इथं दहावी बारावी विद्यार्थ्यांसाठी पुढील शैक्षणिक ध्येय धोरण काय असावं यासाठी मार्गदर्शन म्हणून आयोजित करण्यात आलेल्या करिअर मेळाव्यातनं जामखेडचे दबंग गट शिक्षण अधिकारी बाळासाहेब धनवे यांनी विद्यार्थ्यांना उत्कृष्ट मार्गदर्शन केलं आहे.
दहावी बारावी नंतर काय असा बहुधा संभ्रम विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होऊ नये यासाठी शिक्षण संस्था, शिक्षण सुजाण पालक यांनी नेहमी खबरदारी घेणे गरजेचे असते. याच विषयानुरूप अल्पावधीतच स्वतःचा व्यवसाय सांभाळत शैक्षणिक क्षेत्रात मोठी प्रगती करून नावलौकिक मिळवलेले तथा सनराईज शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय मुरलीधर भोरे यांनी आपल्या पाडळी फाटा येथील सनराईज शैक्षणिक संकुलात दहावी बारावी विद्यार्थ्यांसाठी जामखेडचे कर्तव्यदक्ष दबंग गटशिक्षणाधिकारी बाळासाहेब धनवे यांचे दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता मार्गदर्शन शिबिर म्हणजेच करिअर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सनराईज शैक्षणिक संकुलाच्या वतीने शिक्षण अधिकारी यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत करण्यात आले. स्वागत गीत, दीपप्रज्वलन आणि उपस्थितांचा यथोचित सन्मान आणि सनराईज शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय भोरे यांचा प्रस्ताव स्वीकारल्यानंतर करिअर मार्गदर्शन मेळाव्याची सुरुवात करण्यात आली. या मार्गदर्शनासाठी असणारे प्रमुख मार्गदर्शक शिक्षणाधिकारी धनवे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करत आपल्या आयुष्यातील चढउतार अनुभव तसेच यशस्वी पुरुषांच्या जीवन संघर्षाच्या कथा सांगत आपण आयुष्यात कसे यशस्वी झालो या संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले आहे. तसेच त्यांनी शाळेच्या कामाविषयी समाधान व्यक्त करत पुढील काळात नेहमी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय भोरे, शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर अस्मिता जोगदंड भोरे, बहिर सर, सर्व शालेय शिक्षक, शिक्षिका, पत्रकार उपस्थित होते.
कर्तव्यदक्ष अधिकारी धनवे साहेब आहेत. आपल्या तालुक्यामध्ये या शिक्षणामध्ये जी थोडी मरगळ मरगळ आली होती, तर त्यांनी त्यांच्या या दबंग नेतृत्वाने आणि त्यांच्या कर्तृत्वाने आज या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये सर्व शाळा चांगल्या प्रकारचे गुणवत्ता कशी असती हे त्यांनी दाखवून दिलं. आणि त्यांचं काम हे अतिशय सकाळी उठल्यापासून ते त्याच्यातून असतात. आज जो कार्यक्रम होता तर त्याच्या माझ्या अगोदर ते सकाळी सकाळच्या अगोदर तयार, नऊच्या अगोदर तयार झाले ते. करिअर गायडन्स संदर्भामधून आपल्याला मार्गदर्शन करणारच आहे. तसेच या कार्यक्रमासाठी आपल्या आपले जे पत्रकार मित्र आहेत, आपल्या शाळेचे विद्यार्थी, आपल्याकडे बारा होता तो धनंजय पवार, त्यांनी पण एक चांगल्या प्रकारे सूर्योदय पेपर आणि इतर ठिकाणी कोर्टामध्ये चांगल्या न्यूजचं पत्रकारमध्ये चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. त्याचा एक बहुमान आपल्याला आपण आपल्या ह्या आपण करता करायचा आहे, तो आपण आता जस्ट के केलेला आहे.
आमच्या जवळ नांदचे माझा आजोळ नांदच आहे आणि त्या ठिकाणी नांदत आम्ही राहिले शेजारी आणि त्याच्यापासून आमची लहानपणापासून ओळख होती. ते आमचे एक दोन वर्ष पुढे असतील, पण त्यांचे एक असं एक व्यक्तिमत्व होतं. त्यांनी आज एन टी व्हीच्या माध्यमातून आज घरोघरी MAHARASHTRA मध्ये चॅनलमध्ये त्यांचं जी चॅनलची जी असतं आपल्या तालुका इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपण म्हणतो, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये तालुक्यामध्ये एक नंबरचं आपल्या दक्षिण भागामध्ये म्हटलं तर जिल्हा जरी म्हटलं त्यांचं सध्या एक नंबरचं काम त्यांचं इलेक्ट्रॉनिक्स मीडिया म्हणून काम करत आहेत. ते जी आपली प्रतिनिधी स्वतः दरवर्षी आपल्याला आपल्या कॉलेजमध्ये भेट देत असतात, आपल्याला मार्गदर्शन करत असतात. त्याचबरोबर दुसरे आमचे मित्र आपल्याला आपण ज्यांचं वाट पाहत आहोत, ज्यांचं एक आपल्याला मार्गदर्शन असा उद्देश होता की आपल्याला बारावीच्या मुलांसंदर्भामध्ये एक हे करायचं, परंतु विद्यार्थी आणि शिक्षकाची अशी आली की बाबा मला धनवे साहेबांचा आम्हाला मार्गदर्शन आम्हाला पण ऐकायचं आहे. तर त्या संदर्भात आपण सर्वांनाच या ठिकाणी आमंत्रित म्हणजे सगळ्यांना हे आपण उपस्थित ठेवलं. या कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी धनवे साहेब हे लवकरच आपल्याला या संदर्भामध्ये एक आपल्याला एक मार्गदर्शन पण त्यांच्या पद्धतीने बाबा ग्रामीण भागामध्ये कशी परिस्थिती असते, घरची परिस्थिती कशी या ठिकाणी त्याबद्दल आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील. तर त्यांनी या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासंदर्भात करावं, संबोधित करावं अशा प्रकारची मी त्यांना.
आज करिअर मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी मी उणीवापेक्षा जे चांगल्या बाबी आहेत त्याला मी अतिशय प्रोत्साहन देतो, कारण ज्या निगेटिव्ह बाजू असतील त्यानंतर ते पूर्ण करतीलच. परंतु मला या ठिकाणी शिक्षकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये जो उत्साह दिसून आला तो खरंच चांगला होता. आणि या ठिकाणचा जो परिसर आहे अतिशय सुंदर आहे, सुंदर, स्वच्छ आणि निसर्गरम्य परिसर आहे. तुम्हाला माहिती आहे की विद्यार्जन जर करायचं असेल तर परिसर महत्वाचा असतो आणि या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात, त्याच्यामुळे तो फायदा निश्चित विद्यार्थ्याला होतो. आणि या ठिकाणी शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी संस्थेचे अध्यक्ष असतील, प्राचार्य मॅडम असतील किंवा सर्व शिक्षक हे अतिशय चांगल्या प्रकारची मेहनत घेतात आणि अशीच प्रगती या संस्थेची व्हावं अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि गट शिक्षण अधिकारी म्हणून या संस्थेला किंवा शाळेला जे काही सहकार्य लागेल किंवा जे मार्गदर्शन लाभेल ते निश्चितपणे मी करण्याचा प्रयत्न करेल. विशेषतः मी एवढं सांगतो की ही शाळाच नाही तर तालुक्यामध्ये ज्या जिल्हा परिषदेची शाळा असतील या ठिकाणी सुद्धा अतिशय गुणवत्ता चांगल्या प्रकारे वाढलेली असेल हे तुम्ही पाहिलं असेल. या ठिकाणी माननीय न्यायालयाच्या आदेशाखाली कमिटी पण आली की सर्व शाळांमध्ये पण फिरली आणि अतिशय स्वच्छता आणि गुणवत्तेविषयी त्यांनी समाधान व्यक्त केलं. हे सर्व श्रेय माझे जे शिक्षक आहेत, प्राथमिक शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, केंद्रप्रमुख असतील, विस्तार अधिकारी असतील, हे सर्वांना आहे. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना, पालकाला, ग्रामस्थांना आणि पदाधिकाऱ्यांना. बऱ्याच वेळा असं होतं की आपण गुणवत्ता जामखेड म्हटले की गुणवत्ताकडं नाही असं लक्ष मानतो, असं काही नाही. ज्यावेळेस मी सर्व शाळांना भेटी दिल्या त्यावेळेस गुणवत्ता अतिशय चांगल्या प्रकारची दिसून आलेली आहे आणि खरे आपल्या तालुक्यासाठी अभिमानास्पद बाब आहे.
निश्चितच करिअर मार्गदर्शन आता केलेलं आहे. विद्यार्थ्यांनी निश्चित करिअर बनवताना नेमकं व्ही I P समजा I M P मुद्दा म्हणून काय केलं पाहिजे?
विद्यार्थ्यांनी प्रथमतः दिशा ठरवली पाहिजे. आपल्याला भविष्यात काय घडायचंय याचं जर अगोदरच नियोजन केलं तर ते जीवनामध्ये यशस्वी होतात. ऐन वेळेस जर आपण करिअर क्षेत्र निवडलं किंवा शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मग मला हे व्हायचं होतं, ते व्हायचं होतं असं जर ठरवलं तर मग तुम्ही त्यावेळेस काय करू शकत नाही. त्यामुळे विद्यार्थी दशेतच आपल्याला काय व्हायचंय, कोणतं क्षेत्र निवडायचंय, कोण क्षेत्र कोणतंही असू द्या, लहान मोठं नाही, तुम्ही ते निवडलं की त्याच्यामध्ये जर तुम्ही झोकून दिलं तर निश्चित तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी होता.
तर विद्यार्थ्यांना नियोजन केलं पाहिजे आणि नियोजन करूनच पुढच्या शिक्षणाची दिशा ठरवली पाहिजे. आणि आज या ठिकाणी करिअर मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करणारे शिक्षणाधिकारी बाळासाहेब धनवे सर, निश्चित ही शाळा, हा परिसर, हे संकुल उत्कृष्ट आहे. त्याचप्रमाणे तालुक्यातील प्रत्येक शाळा आणि प्रत्येक शाळेचा शैक्षणिक दर्जा सुधारला पाहिजे यासाठी मी पुढील काळात काम करणार आहे. आणि तशाच शैक्षणिक दर्जा सुधारून जामखेडचा विद्यार्थी हा राज्यात नव्हे देशात चमकेल अशाच पद्धतीची आम्ही संकल्पना ठेवून पुढे काम करणार आहे, असं आपल्याला शिक्षणाधिकारी साहेबांनी या ठिकाणी उत्कृष्ट. निश्चितच त्यांच्या कामालाही आपल्या सर्वांच्या वतीने आपण अशा शुभेच्छा देऊ. निश्चित धनवे साहेबांचं मार्गदर्शन सर्व विद्यार्थी घेतील आणि भावी आयुष्यात त्यांचं करिअर बनतील अशीच एक आशा आपण या ठिकाणी बाळगणार आहोत. कॅमेरामॅन ऋषिकेश सह प्रतिनिधी Nandu N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.